आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदानही. जे खळांची व्यंकटी सांडो, तयां सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूतांत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयले होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
पसायदान ही प्रार्थना सार्वत्रिक कल्याण, करुणा, नैतिक जबाबदारी आणि सामूहिक प्रगतीचे प्रतीक आहे, ज्याचा उपयोग आजच्या नेतृत्व विचारधारेत सेवा-आधारित नेतृत्व आणि सहकार्याच्या दृष्टिकोनातून होतो. मूलभूत अर्थ. पसायदान म्हणजे आशीर्वाद किंवा आशीर्वाद देणे. ह्या प्रार्थनेमध्ये सर्व सृष्टीसाठी सुख, शांतता, ज्ञान आणि सौहार्द कल्पना व्यक्त केली आहे, ज्यातून आधुनिक नेत्यांना शिकण्यासारख्या महत्त्वाच्या मूल्यांची जपणूक होते. अर्थ: सर्वांवर प्रेम व समृद्धीसाठी प्रार्थना करणे, सामाजिक आणि नैतिक प्रगतीसाठी प्रेरित करणे, सद्भावना आणि मित्रता वाढवण्याचे संदेश देणे, अंधार दूर करण्यासाठी उजवे मार्ग दाखवणे. या प्रार्थनेचा आधुनिक नेतृत्वातील अर्थ असा की नेतृत्व करणारा व्यक्ती लोकांच्या हितासाठी काम करतो, नैतिकता, करुणा, समजुती आणि सहयोगाची जपणूक करतो आणि समाजातील सामंजस्य आणि प्रगती प्रोत्साहित करतो. ह्या मूल्यांच्या अनुषंगाने पसायदान ही संकल्पना नेतृत्व माइंडसेटमध्ये जागरूकता, सेवा, सहकार्य आणि नैतिकतेची गरज अधोरेखित करते, जे आजच्या जागतिक व सामाजिक बदलत्या परिदृश्यात अत्यंत आवश्यक मानले जाते. पसायदान हा खरे तर इंडियन लीडरशिप फिलॉसॉफीचा पाया आहे. तो आपल्याला शिकवतो की नेता स्वतःसाठी नव्हे, तर सर्वांच्या कल्याणासाठी काम करतो. नेतृत्व हे केवळ पद नसून जबाबदारी आणि सेवेचं व्रत आहे. विजन, नॉलेज, जस्टिस, कम्पॅशन आणि एम्पॅथी यावर उभा असलेला नेता समाज बदलतो. पसायदान हा फक्त भक्तिपर स्तोत्र नाही, तर तो लीडरशिप माइंडसेट मॅनिफेस्टो आहे. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला हा प्रार्थना संदेश केवळ आध्यात्मिक मंगलाचरण म्हणून न बघता तो एका नेत्याने आपल्या जीवनात आणि कार्यात स्वीकारायचा मार्गदर्शक तत्वज्ञान म्हणून वाचला तर आपल्याला आधुनिक नेतृत्वाचे पाच मूलभूत स्तंभ दिसून येतात. पसायदान, इन्क्लुझिव्ह व्हिजन, सर्वांचा समावेशक दृष्टिकोन. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे हे मंगलम. एक. नेत्याची दृष्टी कधीही एका गटापुरती मर्यादित नसते, ती सर्वसमावेशक असते. खरा नेता असा असतो जो स्वतःच्या प्रगतीसोबत इतरांचंही कल्याण साधतो. कलेक्टिव्ह सक्सेस हीच त्याच्यासाठी खरी प्रगती आहे. संस्थेतील, समाजातील, राष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती सुखी व्हावी यासाठी त्याची रणनीती असते. खऱ्या नेत्याचा दृष्टिकोन नेहमी समावेशक, इन्क्लुझिव्ह असतो. नेता स्वतःच्या प्रगतीसाठी नव्हे, तर संपूर्ण टीम, संस्था किंवा राष्ट्राच्या कल्याणासाठी काम करतो. इन्क्लुझिव्ह विजन असलेला नेता समाजातील प्रत्येक घटकाला आपला मानतो. हा दृष्टिकोन मी पासून आपणकडे नेतो. आधुनिक काळात हेच इन्क्लुझिव्ह ग्रोथ किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंटचं मूळ आहे. उदाहरण, एक सीईओ जर फक्त नफा कमवण्यावर लक्ष केंद्रित करत असेल तर ती कंपनी अल्पकालीन यशस्वी होईल. पण तोच सीईओ जर कर्मचाऱ्यांची काळजी, समाजाची जबाबदारी, पर्यावरणाचा सन्मान ठेवतो तर ती संस्था दीर्घकाळ टिकून राहते. कम्पॅशनेट लीडरशिप, करुणायुक्त नेतृत्व. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. नेतृत्वात प्रेम, करुणा आणि सहानुभूती यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. नेता तोच जो मतभेद मिटवतो आणि सौहार्द निर्माण करतो. कम्पॅशन म्हणजे इतरांच्या वेदना समजून घेणं आणि त्यावर उपाय करणं. अशा नेत्यामुळे टीममध्ये सद्भावना, एकजूट आणि सहकार्य वाढतं. नेतृत्व म्हणजे फक्त आदेश देणं नव्हे, तर हृदयातून लोकांना जोडणं. कम्पॅशनेट लीडर आपल्या लोकांना फक्त रिसोर्सेस देत नाही, तर इमोशनल सपोर्ट देतो. परस्पर प्रेम आणि विश्वासामुळे टीममध्ये एकोपा निर्माण होतो. करुणायुक्त नेतृत्व संघर्ष मिटवतो, लोकांना सुरक्षित वाटू देते आणि प्रत्येकाला आपलं वाटू देते. उदाहरण, महात्मा गांधींचं नेतृत्व करुणा आणि अहिंसेवर आधारित होतं. त्यांनी लोकांना प्रेमाने जोडून मोठं चळवळ उभी केली. जस्टिस आणि ट्रान्सपरन्सी, न्याय आणि पारदर्शकता. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. कोणत्याही व्यवस्थेत टिकाव धरण्यासाठी न्याय आणि पारदर्शकता हे दोन खांब आहेत. भ्रष्टाचार, दुष्टवृत्ती, स्वार्थी विचार यांचा नाश झाला पाहिजे. नेता कठोर निर्णय घेऊनही न्यायाची बाजू सांभाळतो. ट्रान्सपरंट लीडरशिपमुळे लोकांचा विश्वास जिंकता येतो. न्यायाशिवाय कोणतीही संस्था किंवा समाज टिकत नाही. नेता चुकीचं उघड उघड सांगायला धजतो. दुष्ट प्रवृत्ती, भ्रष्टाचार, स्वार्थ यांना न घाबरता दूर करणं हे खऱ्या नेत्याचं काम आहे. पारदर्शकतेमुळे लोकांचा विश्वास टिकतो.
उदाहरण, आधुनिक कॉर्पोरेट जगतात एथिकल लीडरशिप आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्स या तत्वांचा अर्थ हाच आहे, म्हणजे न्याय आणि पारदर्शकता राखणं. नॉलेज ड्रिव्हन गायडन्स, ज्ञानावर आधारित मार्गदर्शन. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्मी सूर्य पाहो. ज्ञान म्हणजे नेतृत्वाची खरी दिव्य शक्ती. व्हिजनरी लीडर लोकांना दिशादर्शन करतो. जो नेता ज्ञानाच्या आधारे निर्णय घेतो, तोच दीर्घकाळ यशस्वी ठरतो. संस्था असो वा समाज, ज्ञानावर आधारलेलं नेतृत्वच खऱ्या अर्थाने प्रकाश फाकवतं. खरा नेता फक्त अधिकार वापरत नाही, तर ज्ञान आणि प्रज्ञा वापरतो. त्याच्याकडे भविष्याचा स्पष्ट दृष्टिकोन असतो. तो निर्णय घेण्यापूर्वी अभ्यास करतो, शहाणपणा दाखवतो. ज्ञानाचा राजा म्हणजे व्हिजनरी लीडर, जो अंधारात दिशा दाखवतो. उदाहरण, स्वामी विवेकानंदांनी ज्ञानावर आधारित नेतृत्व केलं. त्यांनी भारतालाच आध्यात्मिकतेसोबतच आत्मविश्वासाची दिशा दिली. इम्पथी आणि सर्व्हिस ॲटिट्यूड, सहानुभूती आणि सेवाभाव. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. नेतृत्व म्हणजे केवळ आदेश देणं नाही, तर लोकांची सेवा करणं. गरीब, वंचित, दुर्बलांचा आवाज ऐकणं ही नेत्याची पहिली जबाबदारी आहे. इम्पथीमुळे नेता खऱ्या अर्थाने लोकांचा आधारस्तंभ बनतो. सर्व्हिस लीडरशिप म्हणजे स्वतःच्या फायद्यापेक्षा इतरांच्या कल्याणाला प्राधान्य देणं. खरा नेता म्हणजे लोकांचा सेवक. तो सर्वात आधी दुर्बल, गरीब, वंचित लोकांची गरज पूर्ण करतो. इम्पथी म्हणजे फक्त "मी तुझ्या जागी आहे" असं न म्हणता खरंच त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी कृती करणं. सर्व्हिस लीडरशिप म्हणजे लोक माझ्यासाठी नाहीत, मी लोकांसाठी आहे. पसायदान म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या अखेरीस केलेल्या मंगलाचरण. या प्रार्थनेचा मुख्य आशय असा, सर्व लोक आनंदाने सुख उपभोग घेवोत, सज्जन आणि संतांच्या कृपेने जग कल्याण पावो, दुष्ट प्रवृत्ती नाहीशा होत, परस्परात मैत्री आणि प्रेम वाढावं, ज्ञानाचा प्रकाश पसरावा, गरीब आणि दुर्बलांना आधार मिळावा आणि त्रिभुवन म्हणजे संपूर्ण विश्व मंगलमय आणि सुखी हो. सर्व लोक सुखी होत, दुष्टांचा नाश व्हावा, सज्जन आणि संतांचा सन्मान वाढावा, ज्ञानाचा प्रकाश पसरावा, दीन दुबळ्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात आणि तिन्ही लोकात म्हणजे त्रिभुवनात शांती आणि करुणा नांदावी. जगातील सर्व लोक सुखाने राहोत आणि त्यांना समाधान लाभो. खरा नेता फक्त स्वतःसाठी नाही, तर सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करतो. संत, सज्जन व चांगल्या लोकांच्या हेतूसाठी हे जग चालावे. चांगल्या मूल्यांवर चालणारे समाज व संस्थाच दीर्घकाळ टिकतात. दुष्ट व पापी लोकांचा नाश व्हावा. नेतृत्वात अन्याय व दुष्टपणाला वाव नसावा. चुकीचे वर्तन थांबवणेही हे नेत्याचं काम आहे. देवभक्त आणि सच्चे लोक आनंदात राहोत. खरेपणा, श्रद्धा आणि निष्ठा असलेली टीमच एकत्र सुखाने काम करू शकते. सगळ्या जीवांमध्ये परस्पर प्रेम वाढावे. नेतृत्वात टीम बॉन्डिंग आणि परस्पर विश्वास हे यशाचं मूळ आहे. सगळीकडे मैत्री आणि प्रेम वाढावे. शत्रुत्व न ठेवता कोलॅबोरेशन कल्चरने काम करणे. हा संसार परमेश्वराच्या अनंत रूपाशी जोडला जावा. दैनंदिन कामाला मोठ्या ध्येयाशी जोडणे हे नेत्याचं कर्तव्य आहे.
ज्ञानाचा सूर्य उगवून आणि जगभर प्रकाश पसरावो. नेत्याने नेहमी नॉलेज शेअरिंग करावे, तेच खरे दीपस्तंभाचे काम करावे. गरीब आणि दुर्बलांचे मागणे पवित्र तीर्थासारखे पूर्ण व्हावे. संवेदनशील नेतृत्वात कमजोरांची काळजी घ्यावी लागते. तिन्ही लोकात भूभुव स्वर्ग आनंद आणि करुणा नांदावी. सर्व पातळीवर शांती, सहानुभूती आणि करुणा पसरवणेच मोठेपण. मला एवढेच मागणे, हेच माझे खरे व्रत. नेता स्वतःसाठी काही मागत नाही, तो फक्त इतरांच्या भल्याची मागणी करतो. ही माझी प्रार्थना पूर्ण करावी आणि हे जग मंगलमय करावे. नेत्याचे अंतिम ध्येय सर्वांचे कल्याण आणि चांगुलपणा. आता देवा, तू प्रसन्न होऊन मला हे पसायदान म्हणजे आशीर्वाद दे. खरा नेता हे मान्य करतो की अंतिम शक्ती ही दैवी असते. पसायदान एक युनिव्हर्सल लीडरशिप चार्टर आहे. नेता हा स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी काम करणारा असावा. त्याचं यश फक्त त्याचं वैयक्तिक यश न राहता समाज आणि मानवजातीचं यश असलं पाहिजे. Inclusive vision, compassion, justice, knowledge आणि इम्पथीवर आधारित नेता लोकांचं भविष्य घडवतो.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent yourself, unconceal the leader within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि इतरांनाही प्रेरणा द्या.